जनसुरक्षा कायदा म्हणजे हुकुमशाहीचे लक्षण असून हा कायदा रद्द करावा या मागणीसाठी वंचित बहुजन माथाडी युनियन संघाच्या वतीने कोल्हापूर निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटलं आहे की लष्करात शस्त्रे वापरण्यास परवानगी आहे, मग आर एस एस या संघटनांकडे शस्त्रे कुठून आली आहेत? मग त्यांच्यावर अर्बन नक्षलवाद म्हणून नक्ष मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कारवाई करतील का, असे निवेदनात म्हटले आहे. जनसुरक्षा कायदा हा सर्वसामान्यांसाठी उपयोगाचा नसल्यामुळे रद्द करावा अशी मागणी करण्यात आली. यावेळी जिल्हाध्यक्ष संजय गुदगे, संभाजी कागलकर, रघुनाथ कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते.
आज कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालय येथे निवेदन देण्याचं कारण म्हणजे महाराष्ट्र सरकारने त्या पावसाळी अधिवेशनामध्ये दोन्ही सभागृहामध्ये महाराष्ट्र जनसुरक्षा कायदा हे मंजूर केलेला आहे. त्या अनुषंगानं आज आम्ही निवेदन दिलेलं आहे. आम्हाला महा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना एकच विचारायचं आहे की एकोणीसशे सत्तावीस साली हे आर एस अनधिकृत जे संघटना आहेत, आर एस एस संघटना, त्याच्यावर भारतामध्ये तीन वेळा बंदी घालण्यात आली. तसेच अमेरिकेमध्ये पण ते न्यायालयामध्ये अतिरेकी संघटना म्हणून न्यायालयामध्ये केस चालू आहे. तसेच आर एस एसच्या वतीनं दर दसऱ्याला शस्त्राची पूजा केली जाते. त्यामध्ये ए के फोर्टी सेवन, टॉमी गनसारखे असे सगळे शस्त्र वगैरे असतात. तर तुम्ही या अतिरेकी संघटना असं म्हणून जाहीर केलेले आहे भारताने, त्या अशा आर एस एसवर व सरसं सं संचालक माननीय मोहन भागवत साहेब यांच्यावर तुम्ही कारवाई करणार का, हे आमचा पहिला प्रश्न आहे. जर तुम्ही प्रामाणिकपणे जर जर तुम्ही जनसुरक्षा कायदा जर अंमलबजावणी करणार असाल तर त्यांच्यावर तुम्ही कारवाई केलं पाहिजेत. नाहीतर आमच्या मनामध्ये अशी शंका येईल की तुम्ही परत एकदा मनुस्मृती लादून जर सर्वसामान्य माणूस जे आपल्या न्याय हक्कासाठी जे रस्त्यावर उतरतो, आपल्या न्यायासाठी आपण झगडतो, आंदोलन मोर्चे काढतो, त्यांना दाबण्यासाठी तुम्ही हे प्रयत्न करत आहात असं आम्हाला वाट वाटेल. त्यामुळे तुम्ही जर खरोखर करत असाल, आणि एकदा आम्ही सांगतो की तुम्ही आर एस एसवर कारवाई करा, अन्यथा येणाऱ्या नऊ ऑगस्ट क्रांती दिनी आम्ही कोल्हापूर शहरातील जनतेला एकत्र करून जनमोर्चा काढणार आहोत. त्यावेळेस जर कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेच संबंधित अधिकारी व महाराष्ट्र सरकार यांची जबाबदारी राहील.